Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, TV, fridge आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
ढालगाव-नागज रस्त्यावरील कापड दुकानाला आग. ढालगाव-नागज रस्त्यावरील मायाक्का वस्त्र निकेतन या कापड दुकानाला रात्री शॉर्ट सर्किटने आग लागून दुकान जळून खाक झाले. यामध्ये 2 कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. या विषयाची माहिती अशी की ढालगावपासून जवळच नागज रस्त्यावर मायाक्का वस्त्र निकेतन नावाचे कपड्यांचे शोरूम आहे. हे शोरूम कुमार पाटील व शिवाजी कोळेकर यांनी 6 वर्षापूर्वी उभं केलं आहे. नेहमीप्रमाणे रात्री 8 वाजता दुकान बंद करून मालक व कामगार घरी गेले. रात्री दुकानात घरचे तिघेजण झोपण्यासाठी आले होते. झोपी गेल्यानंतर मध्यरात्री 1च्या सुमारास शॉर्ट सर्किटने आग लागली. ही घटना एकाच्या लक्षात आल्यावर अन्य 2 सहकाऱ्यांना ओढून बाहेर काढले. तोपर्यंत दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी पडले होते. पाडवा व बिरोबा यात्रेच्या पार्श्वभूमीवर दुकानात कपड्यांचा माल मोठ्या प्रमाणात भरला होता. त्यातील सर्व कपडे, फर्निचर, कपाटे खाक झाले आहेत. छताला मारलेले पत्रे खाली कोसळून पडले आहेत. यामध्ये सुमारे 2 कोटींचे नुकसान झाले आहे. अग्निशामक दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. त्यांनी आग आटोक्यात आणली. दरम्यान दुकानात रात्रीच्या वेळी संरक्षण म्हणून तिघेजण दुकानात झोपण्यासाठी होते. रात्री 1च्या दरम्यान आग लागून फॅन खाली पडला. त्याच्या आवाजाने एकाला जाग आली. त्याने इतर दोघांनाही बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला.